सामान्य हक्काचा आवाज जागर जनस्थान कचरा ठेकेदाराला दर महिन्याला मनपाकडून 70 ते 90 लाखांचं बिल तरी शहर अस्वच्छ का राष्ट्रवादीयांकडून पुरण्यांसह कचऱ्याचा करोड रुपयांचा भ्रष्टाचार उघड पुणे शहरातला कचरा संकलित करण्यासाठी मनपाने पुण्याच्या स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीला ठेका दिला तर महिन्याला कचरा मोठी मनपा प्रशासनाकडून कचरा ठेकेदाराला सत्तर ते नव्वद लाख रुपयांचे बिल अदा केले जाते लाख रुपयांचे बिल अदा करूनही शहर अस्वच्छ असा संतप्त सवाल उपस्थित करीत आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीने मनपा युक्तांना पुरावे सादर करत कचऱ्याचा भ्रष्टाचार उघड केला आहे शहर स्वच्छ करण्यासाठी बिल अदा केले जाते की ठेकेदारांसह मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचार करण्यासाठी असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे कचरा ठेकेदाराला एकोणऐंशी घंटा गाड्या चार ट्रॅक्टर एक झुला गाडी व एक जी उपलब्ध करून दिलाय परंतु सद्यस्थितीला दोन वर्षांपासून एकोणऐंशी घंटा गाड्यांपैकी सत्तावन्न घंटा गाड्या बंद अवस्थेत असून केवळ बावीस घंटा गाड्यांवरच कचरा संकलन केले जाते त्यातही ते पस्तीस ट्रॅक्टर आवश्यक असताना केवळ दहा ट्रॅक्टर चालू आहे कचरा ठेकेदाराने मनपाला कुठलीही पूर्व सूचना देता ट्रॅक्टर सेवा बंद केली आहे सुरुवातीला एकोण ऐंशी घंटा गाड्या आणि पस्तीस मधून जो कचरा संकलित केला जात होता त्याच वजन केलं जात होत तेवढेच वजन व तेवढाच कचरा बावीस घंटा गाड्या आणि दहा ट्रॅक्टर वर कस होतोय एकशे पासष्ट कर्मचारी दाखवून केवळ चौवेचाळीस कर्मचारी स्वच्छतेचे काम करत आहे उर्वरित एकशे एकवीस कर्मचाऱ्यांचा पगार कोण हडप करते असे अनेक दाखले देत राष्ट्रवादी शरद पवार गटाने कचऱ्याचा घोटाळा उघड केलाय या घोटाळ्यात दोषी असणाऱ्या कचरा ठेकेदाराला नोटीस देऊन काळे अधिक टाकाव तसेच स्वच्छता निरीक्षक वजन काटा निरीक्षक यांचे त्वरित निलंबन करावं अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाने मनपा केली आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले जगन ताकते डी टी पाटील युसुफ शेख अशोक धुळकर भिका नेरकर राजू सोलंकी सोनू गुजर रामेश्वर साबरे निखिल मोमाया जितू पाटील दीपक देसले मंगलदास वाघ दीपक देवरे भोला सैंदाणे स्वामिनी पाकखे उज्जड शेख राजेंद्र चौधरी चिराग देसले धनंजय पाटील बंटीबाग आदी उपस्थित होते आज आम्ही महानगरपालिकेच्या यांच्याशी कचरा ठेकेदार कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतोय याचे पुरावे पुरा पक्षाच्या वतीने सादर केलेले आम्हाला या ठिकाणी सांगावं लागतं की थी कचरा ठेकेदार जो आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने काम या धुळे शहरामध्ये करतोय शासनाने त्यांना एकोणऐंशी कोड्या घंटागाड्या दिलेल्या होत्या त्याच पद्धतीने मनपाचे सुद्धा ट्रॅक्टर होते पण आजच्या घडीला जवळपास एकोणऐंशी गाड्यांपैकी धुळे शहरामध्ये फक्त बावीस घंटा गाड्या सुरू आहेत आणि सत्तावन्न घंटा गाड्या ज्या आहेत या बंद आहेत घंटा गाड्यांचे चाक चोरीला गेलेले आहेत ट्यूब चोरीला गेलेले आहेत बॅटरी चोरीला गेलेले आहेत त्या अक्षरशः भंगार झालेले आहेत याला सर्वस्वी कचरा ठेकेदार जबाबदार आहे त्याच पद्धतीने बिलाच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार कचरा ठेकेदार आणि मनपाचे काही स्वच्छता निरीक्षक करीत आहे याचे सुद्धा पुरावे आम्ही आयुक्त मॅडम कडे दिलेले उदाहरणार्थ सांगायचं गेलं तर जानेवारी दोन हजार पंचवीस ला या शहरातले सर्व स्वच्छता निरीक्षक लिहून देत आहेत आयुक्त मॅडमला की संपूर्ण शहरामध्ये चौतीस घंटा गाड्या सुरू आहेत त्याच वेळेस जानेवारी महिन्यामध्ये ठेकेदार लिहून देतोय की माझ्या जवळपास या ठिकाणी एकवीस घंटा गाडी सुरू आहेत आणि त्याच महिन्याला वजन काटा निरीक्षक जो आहे तो लिहून देतोय की धुळे शहरामध्ये एक्कावन ट्रिपा घंटा गाड्या मारतायत म्हणजे तिघ अधिकाऱ्यांचे तिघ लोकांचे दावे वेगवेगळे आहेत दाखले वेगवेगळे आहे आणि एक अंदाजित वजन केले जात आहे आणि याच्यातून मोठा भ्रष्टाचार निर्माण होतोय आपण जर मागील अठरा महिन्याचे जर कागदपत्र पाहिले ठेकेदार वेगळ्या घंटागाड्यांच्या याद्यात येतो स्वच्छता निरीक्षक वेगळ्या पद्धतीचे कागदपत्र देतो आणि वजन निरीक्षक जो आहे तो, तो वेगळे प्रकारे देतो तिघांच्या अधिकाऱ्यांचे दाखले वेगळे आकडे वेगळे म्हणजे कागदावर ओपनली भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे माझी आपल्याला विनंती की आपण मागील अठरा महिन्याचे कागदपत्राची जर पडताळणी केली तर दर महिन्याला जवळपास पन्नास लाख ते सत्तर लाखाचा घोटाळा कचरा ठेकेदार या ठिकाणी करतो आहे दुसरं उदाहरण सांगायचं पस्तीस ट्रॅक्टर हा गाळ गटारीचा जमा करण्यासाठी बाड्याने लावलेले दाखवले पण या ठिकाणी धुळे शहरामध्ये फक्त दहा ट्रॅक्टर चालू आहे उर्वरित पंचवीस ट्रॅक्टरचे पैसे दर दिवसाचे साडेचार हजार रुपये प्रमाणे आपसात वाटण्याचं काम या धुळे शहरामध्ये चालू आहे तिसरं उदाहरण आपल्याला देतो की एम एच अठरा बी जी एक्याऐंशी पंचवीस नावाची कोणती नंबर आहे नंबर चुकू शकतो ती घंटा गाडी या ठिकाणी रोडला कचरा वेचण्यासाठी संकलनासाठी येते ती गाडीचा रिपोर्ट मध्ये त्यांनी दाखवलं की कि चौवेचाळीस किलोमीटर दिवसाला ती गाडी चालते आणि दोन चक्कर मारते मला सांगा हे सुद्धा आश्चर्यकारक आहे एक गाडी दोन दोन चक्कर कसे मारेल आणि चौवेचाळीस किलोमीटर कसं चालेल कारण डेपो आणि अग्रा रोड याच्यातला अंतर जे साडेतीन चार किलोमीटर आहे जाऊन येऊन तिने जर मारलं तर ती जवळपास जास्तीत जास्त दहा बारा किलोमीटर जाऊ शकते अशा पद्धतीने चिकचे रिपोर्ट बनवून पैसा काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे चितोड आणि वाडी पोकरचं इतकं दूरचं अंतर असताना सुद्धा घंटागाडी रिपोर्टिंग मध्ये दाखवली जाते की आम्ही दोन दोन चक्कर मारतो डेपो आणि वाडी बोकर डेपो आणि चितूड याच्यातलं एवढं अंतर आहे की तेव्हा दोन वाज्यापर्यंत जरी कचरा जमा करण्याचं काम घंटागाडीने केलं तरी त्या ठिकाणी त्याच एकच ट्रीप होते तरी दोन ट्रिप दाखवल्या जात आहे हा ओपन भ्रष्टाचार कचरा ठेकेदार काही स्वच्छता निरीक्षक या ठिकाणी करतायत आम्ही विनंती केली की चौकशी समितीने का नेवावी त्याला दंड आकारण्यात यावा आणि जे स्वच्छता निरीक्षक चुकीचे दाखले देत कोरे चुकीचे दाखले बनावट ठेकेदाराच्या कॅबिन ला पडलेले यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाचे होते जावेरणस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे नाशिक करांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत येणार आहे चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात आठ टक्के सूट मे महिन्यात सहा टक्के सूट जून महिन्यात तीन टक्के सूट मिळेल तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित